रविवारी आणि सोमवारी कोकणला रेड अलर्ट देण्यात आला असून त्या भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मध्य उत्तर महाराष्ट्रासह विदर्भाला 2 दिवस मुसळधार ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात मात्र हलका पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यात मान्सून हळूहळू सक्रिय होत असून रविवारी तो विदर्भ आणि गुजरातकडे निघेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. दरम्यान राज्यात पावसाचा जोर 20 जूनपर्यंत राहणार आहे. कोकणात रविवारी आणि सोमवारी दिनांक 15 व 16 जूनला अतिमुसळधारेचा रेड अलर्ट इशारा देण्यात आलाय. याच 2 दिवसात मध्य उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाला मुसळधारेचा ऑरेंज अलर्ट हवामानाचा अंदाज देण्यात आलाय. असे आहेत अलर्ट. kokan 15 व 16 जूनला Ratnagiri व sindhudurgaत अतिमुसळधार रेड अलर्ट. मध्य उत्तर महाराष्ट्र 15 ते 16 जूनला पालघर, ठाणे, रायगड, Ratnagiri, sindhudurg, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा मुसळधार ऑरेंज अलर्ट. 15 ते 18 जूनला विदर्भात मध्यम येलो अलर्ट. 15 ते 20 जूनला मराठवाडा येथे हलका ग्रीन अलर्ट. पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau news, Kokanshahi. रविवारी.